Parbhani Times news, आपकी आवाज, सच के साथ.
हो, निश्चित आंदोलन यश म्हणता येईल, कारण आंदोलनाचा फायदा झाला की निधी शासनाचा मिळाला, पण काम चुकार कंत्राटदार, कामाचा दर्जाहीन काम यामुळे ते कुठेतरी अडकत होतं. आता मी स्वतः लक्ष देऊन अ, करून घेतोय, तर निश्चित मला समाधान आहे किंवा काहीतरी आपलं आपण जे केलं त्याचं फलित झालं. अ, निश्चित असं म्हणता येईल, कारण की आपण पाहिलं असेल अ, प्रसार माध्यमातून आतापर्यंत बऱ्याच वेळी दहा वेळ माझं अ, आंदोलन झाले. अ, चिता रचली माझी स्वतःची, खड्ड्यात झोपलो, अनेक प्रकारचं आंदोलन केलं, पेट्रोल टाकून घेतलं. अ, शासनाने त्याची दखल घेतली. अ, अशोक चव्हाण साहेबांनी निधी दिला, वरपुडकर साहेबांनी प्रयत्न केला, अ, महापालिका सत्ता आमची होती. अ, दुर्दैव असं आहे की अडीच वर्षाचा कालखंड लोटला. अडीच वर्ष का गेले याचा शोध फक्त कंत्राटदार निष्क्रिय असल्यामुळे हे काम लांबत गेलं. वास्तविक पैसा शासनाचा आहे, फक्त करून घ्यायचं आहे. माझी सगळ्या माझ्यासारख्या नगरसेवकांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी रस्त्यावर यावं आणि सगळ्यात महत्वाचं, राजकारणी म्हणजे लोकप्रतिनिधीने स्वतःचा स्वार्थ थोडा जर बाजूला ठेवला तर कामाचा दर्जा हा निश्चित चांगला होऊ शकतो, असं मला अ, स्वतःला खात्री आहे.
निकृष्ट दर्जाचे जे काम करत आहे कॉन्ट्रॅक्टर, यांना ब्लॅकलिस्ट करण्यासाठी आपण काही अ, करणार आहेत का भाऊ तक्रार वगैरे?
अ, निश्चित मी करणार आहे आणि आपल्या माहितीच तो सांगतो, मुख्य कंत्राटदार जे सर्जन नावाची एजन्सी आहे, ज्यांना हे एक कंत्राट मिळालंय, त्यांनी गंगाखेड पासून ते परळीचा रस्ता केलेला आहे, त्याचा दर्जा आपण पाहिला. शहरातले काम त्याच्या नावावर, पण त्याच्या त्यांनी सबमिट केले कॉन्ट्रॅक्टर इथले आहेत. जे कंत्राटदार ऑलरेडी महापालिकेच्या काळ्या यादीमध्ये आहेत, काळ्या यादीतल्या कंत्राटदाराला काम सबलेट दिले म्हणून कामाचा दर्जा आपण पाहू शकता. हे अर्ध काम आपण पहा, सुपर मार्केट पासून देवगडा महादेवाचं काम, त्यातला अर्धा भाग सुपर मार्केट ते मोठा मारुती याचाही दर्जा पहा, आपणच पहा, लगेच पहा, म्हणजे आपल्या दोन्हीतली तफावत आणि फरक कळेल.
आमदार खासदार या कामाकडे दुर्लक्ष करत आहे आपलं असं वाटतंय का आपल्याला?
मला असं वाटतं की याच्यामध्ये कुठेतरी हितसंबंध सगळ्यांचे जुटलेत. माननीय आमदार महोदय आणि खासदार साहेब आणि नगरसेवक, आता माझं तर चार आणि प्रभाग प्रभाग असल्यामुळे मिळत आहे, इतर नगरसेवक शांत काय आहेत? म्हणजे ज्यावेळी एखादा लोकप्रतिनिधी शांत बसतो तर त्याला काहीतरी हितसंबंध, आर्थिक हितसंबंध असू शकतात, अशी माझी वैयक्तिक असं माझं मत आहे.
जागरूक नागरिकांना काय आवाहन करणार भाऊ?
जागरूक नागरिकांना मी या आपल्या माध्यमातून एक विनंती करू इच्छितो की आता वेळ लोकप्रतिनिधी रस्त्यावर यायची संपलेली आहे, ते यायला काही तयार नाहीत. आता जनतेने रस्त्यावर यायला पाहिजे आणि आपल्या हातात ते काम करून घेतलं पाहिजे आणि समोर उभं राहून जर जनतेने काम करून घेतलं तर निश्चित मला असं वाटतं की कंत्राटदार किंवा कुठलाही कंत्राटदार जगातला किती मोठा असेल तरी त्याचं काही चालणार नाही, कामाचा दर्जा द्यावाच लागेल.
Thank you.